नमस्कार, मी सौ सुगंधा बनोटे, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. ठाणे पालघर जिल्हा महाराष्ट्रीयन vaishya samaj sangha आयोजित रक्तदान शिबिर नुकतेच व्ही व्ही भोपतराव वैश्य समाज हॉल येथे संपन्न झाला. सदर रक्तदान शिबिरासाठी जिल्हाध्यक्ष उमेशजी कोंडेकर, समन्वय समिती प्रमुख दिलीप भोपतराव, कार्याध्यक्ष कैलास मनोरे, उपाध्यक्ष नितीन म्हात्रे, विश्वस्त प्रमुख सुहास पुण्यार्थी तसेच जिल्हा स्त्री प्रतिनिधी सानिया जगे, उपस्त्री प्रतिनिधी पूजा काबाडी, चिटणीस रुपेश पुण्यार्थी, विश्वस्त सुधीर जगे, अनिल महाजन, विनोद गुजरे, माजी अध्यक्ष चंद्रकांत खडकबान, शहापूर गटसभापती राजेश दलाल व ज्यांच्या मार्फत हा कार्यक्रम संपन्न झाला. समिती सभापती कैलास शेटे, ठाणे जिल्हा महाराष्ट्रीयन vaishya samaj sangha माजी अध्यक्ष चंद्रकांत खडकबान यांनी कार्यक्रमात हजेरी लावली.
आज या ठिकाणी ठाणे पालघर महाराष्ट्रीय vaishya samaj sangha, ठाणे जिल्हा आणि H D F C bank यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आज रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. रक्तदान शिबिर घेण्यामागचा उद्देश या ठिकाणी डॉक्टर मॅडम माझ्याहीपेक्षा जास्त डॉक्टर मॅडम नक्कीच सांग सांगणार आहात. या ठिकाणी सायन हॉस्पिटलचे मुंबई महानगरपालिकेची डॉक्टर्स आणि सर्व पूर्ण टीम या ठिकाणी रक्तदान शिबिरासाठी आलेले आहेत. मी या ठिकाणी आमच्या मॅडमांना विनंती करेल की आपण पुढील रक्तदानाबद्दल महत्त्व जनतेला सांगावं.
नमस्कार, माझं नाव Sunita Ghamandi, Lokmanya Tilak municipal hospital blood bank. खरं तर मी वैश्य समाज आणि एच डी एफ सीचं खूप मनापासून धन्यवाद करते, कारण आता सध्या खूप शॉर्टेज आहे ब्लडचं. डिसेंबर महिन्यामध्ये दिवाळीची सुट्टी असल्यामुळे कॉलेजेस बंद असतात, बरीचशी लोकं सुट्टीवर गेलेली असतात. त्यामुळे आता तुम्ही पेपरलाही बघत असाल की रक्ताचा तुटवडा सगळ्या ब्लड बँकांमध्ये आहे आणि अशा शॉर्टेज पिरियडमध्ये तुम्ही हा ब्लड कॅम्प आयोजित केला आहे, त्यामुळं आमच्या सगळ्या ब्लड बँकांना खूप त्याचा आधार मिळेल. आमच्या सगळ्या पेशंटचे जीव वाचत आहेत. तर तुम्ही असंच कार्य पुढे करत राहा. आणि एक माणूस जेव्हा रक्तदान करतो तेव्हा चार लोकांचा जीव वाचतो, चार पेशंटचा जीव वाचतो. तर एका बाटलीमधूनच आपण सगळे वेगवेगळे कंपोनंट्स वेगळे करतो. म्हणजे काय, तर लाल रक्त असतं त्याच्यामधनं प्लेटलेट्स वेगळ्या केल्या जातात, प्लाझ्मा वेगळा केला जातो, क्रायो वेगळा काढला जातो. म्हणून आपण म्हणतो की एक माणूस जेव्हा रक्तदान करतो तेव्हा चार लोकांचा जीव वाचतो. अशा पद्धतीने आज आपण शंभर एकशे वीसचं टार्गेट ठेवलेलं आहे, तर साधारण चारशे लोकांचा जीव वाचेल असं मी म्हणेल. आणि खूप चांगलं तुम्ही सामाजिक कार्य करताय, असंच पुढे कार्य करत राहा आणि आम्हाला अशीच संधी देत राहा. Thank you.
Thane Palghar Maharashtra Vaishya Samaj Sangh ही संस्था गेली पन्नास वर्ष विविध समाजोपयोगी कार कार्यक्रम हाती घेत असते. समाजातील गोरगरीब जनतेसाठी नेहमी ही संस्थेकडनं मदत होत असते. या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष उमेशजी कोंडलेकर आणि ज्यांच्या माध्यमातून हा शिबिर जे रक्तदान शिबिर होते ते आमच्या आरोग्य समितीचे सभापती कैलासजी शेटे, विश्वस्त प्रमुख सुहासजी पुण्यार्थी, सर्व विश्वस्त मंडळ, सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी यांच्या सहकार्यामुळे आणि खऱ्या अर्थाने शहापूरमध्ये ज्या वास्तूमध्ये हा हॉल होतो त्या शहापूर गटाचे गटसभापती राजेशजी दलाल यांची या शिबिरासाठी फार मोठी मोलाची मदत झालेली आहे. मी ठाणे पालघर जिल्हा महाराष्ट्र वैश्य समाज संघाच्या वतीने या सर्व व्यक्तींचं या ठिकाणी स्वागत आणि आभार मानतो. तसेच मुंबईवरून सायन हॉस्पिटलची जी टीम या रक्तदान शिबिरासाठी आलेली त्यांचे देखील या ठिकाणी आभार मानतो. आणि मी जनतेला या आपल्या माध्यमातून आवाहन करेन की आत्ताच मॅडमनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीने रक्तदान केलं पाहिजे. रक्तदानाचं महत्त्व काय आहे ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणून एक जीव वाचवण्यासाठी आपण या ठिकाणी रक्तदान नक्कीच केलं पाहिजे, हेच मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी जनतेला आवाहन करत आहे.